नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण समकालीन भारत आणि शिक्षण या पेपर अंतर्गत सामाजिक विविधतेचे विविध स्तर या अनुषंगाने आपण माहिती पाहूया. भारतीय समाज विविध वैशिष्ट्याने नटलेला आहे. भारताच्या राष्ट्रगीतातून भारताच्या विविधतेचे मनोरम दर्शन घडते. जगाच्या पाठीवर भारत हाच असा एकमेव देश आहे की ज्यात विविधता सामावलेली आहे. जणू विविध रंगी मोहक फुलांचा हारच. या हाराला ज्याप्रमाणे एका धाग्यात गुंफलेले असते, तसेच या विविधतेलाही भारतीय एकतेमध्ये समरस करून टाकलेले आहे. भारतीय समाजाची विविधता इंद्रधनुष्यातील रंगाप्रमाणे बहुविविध रंगांची असली तरी त्यातून भारतीय समाजाचे एकसंघ चित्र निर्माण होते. हिमालयापासून कन्याकुमारीपर्यंत पसरलेला भारत हा एकसंघ भारत आहे. भारतात विविध धर्म, पंथ, जाती, पक्ष, जमाती यांच्यामध्ये वेगळेपणा असलेला आपणास दिसून येतो. यानंतर आपण सामाजिक विविधता म्हणजे काय याची माहिती पाहू. बघा, धर्म, जाती, वंश, भाषा, राहणीमान, भोजन व व्यक्ती व्यक्ती यांच्यातील असणारा फरक आणि यांचे एकमेकातील असणारे परस्परावलंबन म्हणजे सामाजिक विविधता होय. बघा, या व्याख्येमध्ये काय सांगितलेलं आहे, तर धर्मामध्ये विविधता आहे. भारतामध्ये ख्रिश्चन, जैन, पारशी, बौद्ध, हिंदू, मुस्लिम, ख्रि ख्रिश्चन, शीख, ईसाई, पारशी असे विविध धर्माचे लोक वास्तव्य करतात. त्याचबरोबर जातीमध्ये सुद्धा विविध जातीचे लोक भारतामध्ये वास्तव्यास आहेत. वंश, भाषा, भाषेमध्ये सुद्धा विविधता असलेली आपल्याला जाणवते. राहणीमान असेल, भोजन असेल आणि व्यक्ती व्यक्तीमध्ये असणारा फरक आणि त्यांचे एकमेकांतील असणारे परस्परावलंबन याला आपण सामाजिक विविधता असे म्हणतो. यानंतर आपण पाहूया दुसरी व्याख्या. समाजातील धर्म, वंश, जात, भाषा, संस्कृती यामध्ये असणारी विविधता म्हणजे सामाजिक विविधता होय. सर्वसाधारणपणे समाजामध्ये विविध धर्माचे, विविध पंथाचे, विविध संस्कृतीचे, विविध आचार विचार, व्यक्ती व्यक्तीमध्ये असणारी भिन्नता, जातीमध्ये असणारी भिन्नता, जमातीमध्ये असणारी भिन्नता या सर्व बाबींचा विचार या सामाजिक विविधतेमध्ये होतो आणि यामध्ये असणारी विविधता यास आपण सामाजिक विविधता असे म्हणतो. यानंतर सामाजिक विविधतेचे विविध स्तर आहेत. हे स्तर कोणकोणते?
तर प्रादेशिकता, धार्मिक विविधता, भाषिक विविधता, यानंतर जातीय विविधता, विविध जमातीमध्ये असणारी विविधता, सांस्कृतिक विविधता, वर्ग विविधता, व्यक्ती व्यक्तिगत विविधता आणि विविध जमातीमध्ये असणारी विविधता, हे विविधता आपल्याला भारतीय समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आढळून येते. सामाजिक विविधतेच्या या स्तरामध्ये असे हे विविध स्तर या ठिकाणी आपल्याला नमूद करता येईल. कारण भारत हा जो देश आहे, हा भारत केवळ एका धर्माचा, एका जातीचा किंवा एका विचाराचा हा देश नाही, तर विविध जाती, धर्म, पंथ, संस्कृती, वेगवेगळी विचारधारा, व्यक्ती व्यक्तीमध्ये असणारं त्याचं वेगळेपण असेल, या सर्व बाबींचा जर विचार केला तर भारत हा देश विविधतेने नटलेला आपल्याला दिसून येतो. जरी विविधतेने नटलेला असला तरीसुद्धा भारतीय समाजामध्ये एकात्मतेचे दर्शन आपल्याला दिसून येते आणि शिक्षणाच्या माध्यमातून ही सामाजिक विविधता आपल्याला जपून ठेवायची आहे आणि या सामाजिक विविधतेसंदर्भात विद्यार्थ्यामध्ये सुद्धा हा आदर निर्माण झाला पाहिजे. त्यासाठी सामाजिक विविधतेच्या विविध स्तरांची माहिती आपल्याला या माध्यमातून सांगता येऊ शकेल.